कार्यक्रमाची सुरुवात आपण महाराष्ट्र राज्यगीताने करणार आहोत. तेव्हा
सर्वांनी उभं राहायचं आहे. सर्वांसाठी नम्र सूचना, आपण कृपया उभं राहायचं आहे.
राज्यगीत जय जय महाराष्ट्र. परेड सावधान,
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो, सह्याद्रीचा सिंह गर्जतो, शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव.
परेड विश्राम. सर्वांनी खाली आसनस्थ व्हायचं आहे. मान्यवरांना देखील विनंती, आपण देखील व्यासपीठावर आसनस्थ व्हावं.
आणि यानंतर आपण जाणार आहोत स्वागत समारंभाकडे. या ठिकाणी उपस्थित सन्माननीय मुख्यमंत्री महोदय आदरणीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं स्वागत करण्यासाठी मी विनंती करते पालघर जिल्हाधिकारी माननीय गोविंद बोडके यांना.
पालघर जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हाधिकारी आदरणीय श्री गोविंदजी बोडके यांच्या शुभ हस्ते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं या ठिकाणी स्वागत केलं जात आहे.
जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूयात महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री महोदय माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांचं.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं देखील पालघर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी महोदय आदरणीय श्री गोविंदजी बोडके हे स्वागत करतील. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांसाठी.
यानंतर मी विनंती करते माननीय श्री भानुदास पालवे, मुख्य कार्यकारी अधिकारी पालघर यांना आपण स्वागत करावं केंद्रीय राज्यमंत्री पंचायत राज माननीय नामदार श्री कपिल पाटील साहेब यांचं. तसेच या ठिकाणी उपस्थित सन्माननीय पालकमंत्री महोदय माननीय नामदार श्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांचं देखील आपण स्वागत करणार आहोत. माननीय अनिल कुमार पवार, आयुक्त वसई विरार महानगरपालिका यांना मी विनंती करते आपण हे स्वागत करावं.
पालघर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष माननीय श्री प्रकाशजी निकम यांचं देखील स्वागत केलं जाणार आहे. राज्यस्तरीय आदिवासी विकास आढावा समिती अध्यक्ष आदरणीय श्री विवेकजी पंडित साहेब यांचं देखील स्वागत केलं जाईल.
पुनश्च एकदा विनंती आहे अनिल कुमार पवार यांना आपण हे स्वागत करावं.
मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय, आपणास विनंती आहे आपण आसनस्थ व्हावं.
जिल्हा परिषद पालघर अध्यक्ष प्रकाशजी निकम साहेब यांचं स्वागत करण्यासाठी भाऊसाहेब फटांगरे अपर जिल्हाधिकारी यांना मी विनंती करते. तसेच या ठिकाणी उपस्थित सन्माननीय खासदार राजेंद्रजी गावित यांचं देखील स्वागत रवींद्र शिंदे अपर मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. या ठिकाणी उपस्थित सन्माननीय ॲडव्होकेट निरंजनजी डावखरे साहेब, माननीय आमदार आणि विधान परिषद सदस्य यांचं स्वागत डॉक्टर किरण महाजन निवासी उपजिल्हाधिकारी यांना करावं अशी मी त्यांना विनंती करते.
विधानसभा सदस्य माननीय श्री हितेंद्रजी ठाकूर साहेब यांचं देखील स्वागत डॉक्टर किरण महाजन निवासी उपजिल्हाधिकारी साहेब यांनी करावं अशी मी विनंती करतो.
पुढील स्वागत करण्यासाठी श्री संजीव जाधवर उपजिल्हाधिकारी सामान्य प्रशासन यांना मी विनंती करते. उपस्थित आमदार माननीय श्री क्षितिज ठाकूर विधानसभा सदस्य यांचं स्वागत या ठिकाणी संपन्न होईल. आदरणीय आमदार श्रीनिवासजी वनगा साहेब यांचं देखील स्वागत इथे संपन्न झालेलं आहे. माननीय डॉक्टर महेंद्र कल्याणकर विभागीय आयुक्त कोकण विभाग यांचं स्वागत भाऊसाहेब फटांगरे अपर जिल्हाधिकारी यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते.
विशेष पोलीस महानिरीक्षक माननीय श्री प्रवीणजी पवार यांचं स्वागत देखील माननीय श्री भाऊसाहेब फटांगरे साहेब यांनी करावं अशी मी विनंती करतो.